मला बोलतात मी काही वावरी नेणार नाही, काही वावरी. खडे मीठ टाकायचं का मस्त शेंगा शिजतात, आळणी होत नाही आणि लवकर शिजतात मग.
हा ना. काय करतो ज्ञानेश?
आई मारतोय, बोल ना मम्मी.
तुझं आहे?
हा.
काय खेळतोयस पण तू?
आई
कुठे तो? वरती ठेव, ते ठेव, ते टाकल्या ठेव वर.
पण तो करतो काय खेळतो ते तर सांग.
आता त्याका मारतोय असं.
अरे पण ते किती जड आहे मला सांग बरं. तुझं तुझं घर केलं तुझं घर करून दाखव ना बरं. दाखव घर करून.
तुम्हाला दाखवतो. आई हे.
अच्छा, असं घर आहे तुझं.
हा. हे बाकी नाही आहे. याचं कसं करायचं?
मग मी येऊ का तुझ्या घरामध्ये? येऊ, मला जागा होईल का पण?
हा, होय.
होईल जागा मला?
हा,
मी नंतर येते. हा, तू खेळा तोपर्यंत.
हा.
हां. गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल. आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही विचार करत असाल की आज इकडे कुठे, तर मी बदलापूरला आहे आणि आज दुसरा दिवस आहे. तर आज आम्ही संध्याकाळी निघू घरी. आणि कसं आहे ना, दुपारी ऊन तर असतंच, पण कसं आहे ना, ट्रेनला थोडीफार गर्दी असते, पण संध्याकाळी 7 नंतर, 7:55 नंतर, कारण मुंबईवरून ज्या आहे मुंबई CSTवरून ज्या येणाऱ्या ज्या गाड्या असतात त्या बदलापूरला रिकाम्या होतात, म्हणजे बदलापूर गाडी रिकामी होते आणि जेव्हा ते रिटर्न जाते तर ती पूर्ण रिकामी असते, असं आहे. तर आणि कसं ना, आपल्या घर जर आपल्या जोडीला जर लहान मुलं असतील ना तर आपण ही रिस्क घेऊ शकत नाही. त्यामुळे ना मी शक्यतो प्रवास करायचा असेल ना तर कल्याणवरून जर मला इकडे यायचं असेल तर मी दुपारची गाडी, म्हणजे साधारणपणे 11:30 ते 2 या दरम्यानच प्रवास करते, त्याच्या पुढे करत नाही. 3 नंतर ट्रेनला गर्दी वाढते, त्याच्यामुळे मग मी आणि दुपारी जरी मी ट्रेनचा जरी प्रवास केला तरी आपल्याला तुम्हाला ते अपंगत्वाचा डबा असतो, मी त्या डब्यातच जाते, कारण तो डबा रिकामा असतो, बसायला जागा मिळते. त्यामुळे मी ज्ञानेच्या बाबतीत ना कुठलीही रिस्क घेत नाही या सगळ्या गोष्टीत. आणि हां, जेव्हा मी बदलापूरवरून कल्याणला जाते ना तेव्हा मी संध्याकाळी 6:30 नंतरच निघते किंवा 7 पण म्हणजे 7 नंतरच निघते, जेणेकरून सगळ्या मला म्हणजे बदलापूरवरून जाणाऱ्या गाड्या रिकाम्या असतात, त्यामुळे आणि मला आरामात कल्याणला उतरता येईल. सो या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे ना असं एक टायमिंग फिक्स्ड आहे की बाबा ह्या वेळेतच प्रवास करायचा आणि ते खूप चांगलं बेस्ट असतं, कारण आपण ना आधीपासूनच जर अरेंजमेंट केली असेल ना ते आपल्याला प्रवास करायला खूप सोपं जातं आणि खूप इझी जातं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि बाकी तुम्ही बघितलं असेल की ही ड्रेस घालून कुठे चालले. तर मी आता थोडं माझं काम आहे म्हणून मी आता चालले बाहेर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की ना तुम्हाला माहीत आहे की इथे ना खूप थंडी आहे, बापरे बाप, एवढी थंड हवा आहे ना, तर तुम्ही बघू शकता पूर्ण स्लायडिंग तर इथपर्यंत पूर्ण बंद केलेलं आहे. तर एवढी थंड हवा आहे ना, बापरे बाप, पूर्ण दिवसभर थंड हवा आहे, रात्री तर भयानक थंडी असते, बापरे बाप. आणि काय झालं माहिती आहे का, कसं आहे ना म्हणजे मी सुद्धा खूप म्हणजे जवळजवळ मी म्हणजे दिवाळीमध्ये आली होती, त्यानंतर जवळ 2-2.5 महिन्यांचा गॅप झाला असेल. तर काय असं माहिती आहे का, पाण्याचा बदल होतो वगैरे, पण कल्याणचा आणि बदलापूरचा पाणी सेमच आहे, काय म्हणजे वेगळी टेस्ट वगैरे असं काही नाही आहे. पण ते ना थंड हवेमुळे आपण प्रवास करतो ते नाका तोंडामध्ये ना आपल्याला थंड हवा जाते, तर त्याच्यामुळे काय झालं माहिती आहे का, सर्दी खोकला आणि ना असं हलका ताप वगैरे म्हणजे आहे. तर मी काल रात्री तर गोळ्या घेतल्या होत्या, मला खूप म्हणजे आता बऱ्यापैकी मी व्यवस्थित म्हणजे छान मस्त फील वाटतं मला आता, व्यवस्थित वाटतं आता. तर मी आता चालले पप्पांच्या जोडीला, पप्पांचं थोडं काम आहे ते पप्पांचं काम करून देते आणि येताना गोळ्या आणेल, बस ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आता मी नाश्ता करणार आहे. तर पप्पांनी ज्या तुरीच्या आणि ज्या वालाच्या शेंगा आणल्या होत्या त्या आता आईने उकडल्यात, सकाळीच उकडल्यात, तर सगळ्यांच्या खाऊन झाल्या होतं माझ्या बाकी. तर मी थोड्या शेंगा खाते, थोडा नाश्ता करते. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता मी पटापट नाश्ता करून घेते.
ए
तू दिसतच नाहीयेस, तू खाली बस ना, खाली बस.
उठे का का
आणि ज्ञानेश आला ना तर त्याला सवय, तो तिथून तिथून जे कटडा आहे ना तिथून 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 परत चालतो वगैरे, आणि त्याला ना ओरडते मी, कळलं का तुला बाळा, इथे ना नाही हे करायचं रजा, चल उतर खाली उतर.
का
आणि ना अजून एक गोष्ट म्हणजे अशी की ना इथे ना ह्या ज्या स्लायडिंग घेत ना ह्या साईडला तुम्हाला झाडच झाडं बघायला मिळते. खूप सही आहेत झाडं. आणि आईने खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेत. आणि ना आईने मला जो गावठी गुलाब दिला होता, तर इथे आईकडे पण गावठी गुलाब आहे, त्याला एवढी छान फुलं आलेत ना मस्त, मी तुम्हाला दाखवते. थांब ज्ञानेश, तुम्ही बघू शकता इथे कपडे सुकत टाकलेत म्हणून. इथे पण फुलं आहेत, प्लस इथे पण फुलं आलेत खाली एकदम आणि इथे ही छोटीशी कळी आहे. हे बघा इथे पण एक गुलाबाचं फूल आहे. बाकी तिकडे सुद्धा लाल गुच्छाला फुलं आलेत, एकदम सही आहे. ह्या साईडला पण दिसतात, इकडे खाली सुद्धा छान. म्हणजे जवळजवळ ही जर फुलं जर असे काउंट वगैरे केली ना तर चांगले 10 असतील, 10-15 असतील. बाकी वरती पण आहेत आणि इथे वरती बऱ्यापैकी कळ्या आल्यात, छान मस्त आहे वगैरे असं आहे. आणि ना आईची झाडं खूप छान मस्त आहेत. हा ज्ञानेश, हां. आणि तुम्ही बघू शकतात की ना हे कारल्याचं वेल आहे, हे पूर्ण खालपर्यंत गेलंय. हा कढीपत्ता आहे. बाकी
हे बघा.
हां थांब उतर. हां बाकी ही लाल गुच्छाची फुलं आहेत. आणि तुम्ही तिकडे बघत असाल आळूची पानं, थांब थांब ते आळूची पानं पण दाखवते. तर ही एवढी सगळी आळूची पानं आहेत, छान वाटतात ना. आणि तिकडे पण आहे, तिकडे त्या साईडला तिकडे ए थांब. आणि इकडे बघू शकतात हा जो लाल गुच्छा आहे ना, खूप फुल, हा 12ही महिने फुलतो, एकदम सही आहे. आणि इथे सुद्धा तुम्ही बघू शकता की गुलाबाला खूप सारे फुलं आलेत. आणि हे बघा छोटे छोटे कारले आहेत, हे खरं म्हणजे कारल्याचं वेल आहे, तिथून आलंय. हे बघा छोटी छोटी कारली आहेत तिथे, सही आहेत, मस्त आहेत वगैरे. आणि ते समोरचं झाड आहे ना, या झाडांवरती आहे ना व्हाईट कलरचे पक्षी बसतात. आता ते दिसत नाही आहेत म्हणून एकदम म्हणजे ते मी खूप वेळा ते पक्षी दाखवण्याचा प्रयत्न पण केला, एकदम सही ते पक्षी दिसतात. आणि हा जो लाल गुच्छ आहे ना पूर्णपणे असं भरलं आहे, छान वाटतं, एकदम सही वाटतंय. आणि बाकी इकडे वरती या साईडला कळ्या पण आल्यात. ज्ञानेश्वर उचल उतर. आणि हे बघा याच्यामध्ये थोडं पाणी सांडलं ना कसं दिसतंय, हे छान वाटतंय. चल उतर.
ज्ञाना आला का ती तशीच करते.
त्यांना कसं काय माहिती पडतंय ज्ञानेश येतो तो.
आवाज आहे का येतो समोर दिसतं ना त्याला. ती ती शारो आहे ना, ती शारो लय हुशार आहे.
हा ते बरं. हा का असं ते लहान पोरं पोरामध्येच खेळतात काय गं आई? आई लहान पोरं पोरांमध्येच खेळतात ना.
हम्म. बरं तिकडे.
काय करतो? काय
अच्छा मग मस्त बोलते ती.
ना कर.
अरे हे असे तिखट, हे असे छान वाटतात खायला, हे असे उकडूनच खातात.
आणि तू कधी खायला शिकणार आहेस? लहान लहान पोरं एवढ्याले खातात.
<laughs>
हा, खायला शिक नाही. बघ असं घ्यायचं, असं घे, हे बघ, हे असं घ्यायचं, हे बघ तसं ना तोंडाला लाव ना.
आई दाखव कसं खातात आई.
हा हा हा, दाबायचं कसं पटकन तोंडात जाते बघ.
आई दाखव परत एकदा कसं
एवढ्या शेंगा कुठे टाकतो तू? दाखव कशी मम्मी कशी खाते, दाखव दाखव मम्मीला दाखव असं खायचं.
आई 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 ही दाखव ना, ही शेंग कशी खातात.
हे बघ याला असं खायचं. नाही नाही, बघ हे बघ असं असं बघ, हे बघ असं बघ, असं खायचे पटापट.
हां असं करतात आणि अशी खातात काय? कळलं का तुला ज्ञानेश? कळलं?
हे बघ असं बघ, असं वर करायचं बघ, दाबायचे असे बघ.
आणि खायचं काय?
अरे बघ.
खा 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 खा
तर गाईज या तुम्ही सुद्धा काय वालाच्या आणि तुरच्या शेंगा खायला एखादा सही लागतात ह्या उकडून.
एकत्र. हा
आणि हां नाही आपण दोघी खातोय ना म्हणून तो आलाय, त्याला लगेच हेवा पडतो त्याला लगेच, नाही तर
आता नानू नको बोला बघ किती उरून पडलाय कसा खायला. मग अशी दिले 2-3 दाणे तेवढेच खाल्ले त्याने, परत सांगितलं खा रे, तर बोलतो नको.
तेच.
अरे ये ना. हो ना,
तर मी आता बाहेर जाऊन आले आणि मी येताना आता गोळ्या वगैरे आणल्या, टॅबलेट वगैरे आणलेल्या आहेत. बाकी पप्पांचं जे थोडंफार काम होतं ते मी आम्ही
भागीरथी.
हा, भागीरथी पण आहे.
करून घेतलं आहे.
आहे.
मग तिथे गेल्यानंतर मग सांगते त्यांना विचारायला.
बाकी आई फोनवरती बोलते,
हा तो गर्मी दुसरा मजला.
ती पण जाईल बाकीची बिल्डिंग, ती आशिष पुढे.
जाऊ उद्या. इथे पप्पा बसलेत उघडे बाबा.
हो हो चालेल चालेल. हा हा तेच करते.
त्यानंतर तुम्ही विचार करत असाल की दुपारी तर ना, दुपारी आम्ही सिम्पल असं जेवण, सिम्पल म्हणजे जेवण नाहीच आहे, नाश्ता टाईप जेवण आहे.
हो बरोबर आहे. चालेल चालेल चला जेवल्या?
कचोरी आहे, त्याचबरोबर इथे ही बारीक शेव, दही, गोड चटणी, तिखट चटणी आणि बाकी ही भेळ आहे.
हा हो का, हो का, बरं चला मग ठेवू.
आणि या भेळमध्ये ही जी भुजिया शेव आहे ती मिक्स करायची आहे.
हा जय सद्गुरू.
बाकी ना यामध्ये शेंगदाणे आहेत, ताई शेंगदाणे निवडून यामध्ये टाकणार आहे ना. आणि विचार कर
ते ताईचं नाव आहे ते बंद करा.
आणि
अनगाव
माझ्याकडे मा.
आणि तुम्ही विचार करत असाल की एवढी सगळी जिलेबी,
आशिष क्लासच्या समोर तो बंगला आहे ना, माहिती आहे ना, हे डाव्या हाताचा बंगला, फणसाचं झाड आहे ते, त्यासमोर ती बिल्डिंग आहे ना गेट.
ही एवढी सगळी जिलेबी.
भगीरथी
हा
हां तर तुम्ही विचार करत असाल जिलेबी खूप छान मस्त चमकते ना, तर ही जिलेबी आईने घरी केलेली आहे आणि इन्स्टंट आहे, एकदम सही लागते.
आशिष थोडा पुढे. गोड नाही पण.
ही थोडी जिलेबी ना शेवटी शेवटी काढली आहे म्हणून थोडी मोठी आलेली आहे.
हा ती मोठी केली आणि बाकी छोटी छोटी आहे ना आतमध्ये.
हां हे बघ अशा या जिलेब्या आहेत मस्त. आणि ज्ञानेशने तर गरम गरम जिलेबी खाल्ली. ज्ञानेश जिलेबी खाल्ली ना, आवडली का?
हां, आवडली का? इकडे बघ ज्ञानेश, खालीच नाही तू जिलेबी?
बोल ना, हो बोल ना.
त्याचा पहिला तो मोबाईल घे काढून बघ.
आवडली जिलेबी? मग हो तर बोल.
तुझा असं काम काढीन ना धरून. काय रे, किती तास झाला मोबाईल घेतलाय?
<laughs> बघ मी लाटणा घेऊ?
तुला काय वाटलं आजीचं लक्ष नाही म्हणून
घे. 3 वाजले.
ज्ञानेश, मी लाटणा घेऊ का बोल?
तू गेलेस ना तिथून त्याने मोबाईल घेतला.
मग चल ठेव, ठेव लवकर मोबाईल, बस झालं.
मला वाटलं हा काहीतरी ड्रॉइंग करतो. उठू, चल जेवायला.
<laughs>
आत्ता जेव, चल, तोंड वाकडा करू नकोस.
माई माई घे घे रे, वाजले 3 वाजले.
वा रे वा,
3 वाजले, 3 वाजले.
बस इथे. तोंड बंद कर ना, मोबाईल आता बंद कर ना, ठेव आणि जेवून घे पोटभर.
तो नाही राहिला तो.
रडायचं नाही, रडायचं नाही. रडला ना आवाज काढला त्याच्यावर फटका मारेल.
त्याचं त्याचं तोंड बघ ना कसं झालं, रडण्यासारखं आहे ज्ञानेचं.
बंद.
<laughs>
मम्मी काय बोलत होती तुला रात्री? काय बोलली?
माई
आता सांग जिलेबी कशी झाले? छान झाले. <laughs> पहिली जिलेबी ज्ञानेशनेच खाल्ली आणि ही
बस कधी होती
बस.
जिलेबी ना एकदम छान, म्हणजे ना एकदम ऑसम झाले, एकदम सही झाले.
ते हे टाक ना वरून. शेव टाकली
भुजी ना? नाही नाही, टाकू का मिक्स करू?
मग.
आज अशा प्रकारे जेवणाचा बेत आहे.
याच्यात टाकले फक्त.
पप्पा जिलेबी खाल्ली ना, कशी वाटली?
छान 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 झालं.
छान. मग आईला thank you बोला.
तुम्ही खाल्ली?
Thank you mummy, mummy thank you.
तुम्ही जिलेबी खाल्ली?
एक खाल्ली, खाल्ली पप्पांनी एक.
टेस्ट केली एक.
<laughs>
तिची फक्त तिची मला झोपली, किती झोपली का?
मग आईला thank you बोला बरं.
तुम्हाला नाही बोलली ती ना, तुम्ही जिलेबी नाही खायची ती मी माईसाठी केली होती.
आई thank you mummy. मग माहीत आहे ना. बस बस बस.
ही जिलेबी एकदम सही झाले.
हे टाक टाक टाक, थोडीच टाक.
आम्ही पटापट जेवून घेतो, तुम्ही सुद्धा या जेवायला.
टाक.
येते पळून गेली ना ती म्हाडामध्ये.
मला दिसली होती खूप वेळा. त्याला एक मोठी मुलगी पण आहे ना,
तिला पोरी आहेत ना, दोन पोरं आहेत वाटतं तिला.
एक मुलगी आहे, मी बघितले होते.
ती पण पोरगी आता मोठी पोरं झाली ती पण, तिची पण येते ना तिला गाडीवर सोडायला या दिसला.
हा ना.
इथं येत असं पण तिथंच राहत असेल म्हाडात. ती गावाला आहेत, दोघा पण. आज पूजा आहे बोलते गावाची ना, बोलते
तुमचं कुठले?
हां
गावकीची पूजा.
तुमचे केरला.
म्हणजे ते दुर्लक्षच होतो.
आई मला सांगतो ही जिलेबी कशी केलीस?
एक वाटी मैदा घेतला, ही वाटी हां मैदा घेतला, त्याची सपाट वाटी साखर घेतली, पाक केला.
हां, ही एक वाटी मैदा घेतला. हां, पाक केला.
मैदा घेतला, कुणकुण पाणी केला, आपल्या बोटाला जेवढं सहन होईल एवढंच घेतला, म्हणजे कोमट पाणी त्यात भिजवला.
हां, कोमट घेतला. हां.
नंतर भिजून 5-10 मिनटं ठेवला तसाच. त्याच्यानंतर पुन्हा फेटला त्याला एकसारखा आणि अर्धा चमचा इनो टाकून फेटून घेतला.
फेटला झाला, फेटून घेतला लगेच इन्स्टंट, लगेच
आणि मग हां, लगेच मी पिशवीत टाकला त्याला.
हां, पिशवीमध्ये टाकून.
सॉरी, भिजवताना त्याला अर्धा चमचा म्हणजे 1 चमचा मी तूप घेऊन आणि ते पीठ एकजीव केला.
हां, मिक्स केला,
नंतर त्याला कोमट पाण्याने भिजवला, त्याला फेटून जरा 5 मिनटं, 5-10 मिनटं ठेवला. नंतर पुन्हा त्याला अर्धा सोडा, इनो सोडा टाकला अर्धा चमचा आणि फेटून घेतला, पिशवीत ओतला आणि जिलेबी काढली.
फेटून घेतला, पिशवी ओतला, काढले
फेटून नाही असं सांगा, फेटून नाही बोलायचं आहे,
तेलामध्ये केलं.
तेलामध्ये ना.
हा, तेलामध्ये
मिक्स केला असं बोल.
फेटून बाप्पा, मिक्स करणं आणि फेटून घेणं वेगळं आहे बाप्पा.
मिक्स काय, हे मिक्स झालंय बा, हे मिक्स केला.
मिक्स झालं बाप्पा, फेटून घेणं म्हणजे एक तार आली पाहिजे बाप्पा.
आणि असं आहे ना ते फेटणं गोल गोल,
हां, एक म्हणजे
यो मसाला टाकलाय ते तेल का काय तेल काय टाकलं नाही या.
तेल नाही येते, चटणी येते,
ते मसाला टाकला त्याच्यात.
भुजी भुजी दे आता.
गोड चटणी येते
भुजीचं जास्त ही ही दे सर, ही दे बाहेर ठेव दे इकडं.
पप्पा.
इकडे बघा,
मिक्स करणं आणि फेटून घेणं म्हणजे एकदम असं सारखं. पप्पा पप्पा आहेत.
फक्त ऑफिसला जाऊन डबेच भरून खाऊन आलेत ना.
<laughs> काय हो
आणि नोकरीचं काम तू करत होते का माझा?
माझी मदत होती ना तुम्हाला, मी डबा दिला म्हणून तुम्ही गेले ना,
भुजी दे, भुजी टाक का जरा याच्यात.
आई, भुज्या टाक त्याच्यात, भुज्या टाक, भुज्या टाक त्याच्यामध्ये आधी.
मग कधी बाता करता तुम्ही? मी केली म्हणून तुम्ही केली तर मी पण केलं तुमच्या जोडीला कष्ट.
आईने पप्पूचा काम, ज्ञानेशचा काम काढलाय, ज्ञानेश गपचूप बसलाय.
आईस काय नाही, आईसला बोलून घेतली म्हणजे तिकडं जास्त ओझा तिकडे बोलून घेतो ना ते आशिष क्लाची
तुला पाहिजे देऊ का?
हां.
नीलम शिक्षित होतो हातात द्या टाकायची
माझ्याकडे बघता
टाकलं. जसे की हीच नोकरी करते अशी चालायची होती मग ती बॅग खाली लोंबायची ना काळी बॅग होती ती.
कोण कोण
तू नाही का बॅग घ्यायची कधी यायचीस ती
कुठे?
त्या आशिष क्लाची तू नाही ती ब्लॅक बॅग घ्यायचीच नाही कधी यायचीस ना तू.
तुम्हाला काय कमी पण आला माझा?
नाही तू अशी अशी टाक ना, इमशे काय टाकते?
अगं तुमच्या पायाकडे बघा ना, अशी काय करतात तुम्ही? आहे की नाही ती गोष्टीची काळजी?
आई बाबांचं असंच थोडं चालू असतं, तू तू मैं मैं चालू असतं.
बस.
असं आहे माझं आणि ज्ञानेशचं, आमच्या दोघांचं पण असंच छोट्या छोट्या गोष्टी तू तू मैं मैं चालू असतं.
तुला देऊ काय रे?
तर खूप भूक लागले छान मस्त. मी आधी भेळ खाणार आहे, नंतर मग मी जिलेबी खाईल, नंतर मग मी कचोरी खाईल.
मला चमचा दे ग, मी हाताने खाते.
मस्तपैकी असं ताव मारणार आहे.
बाई दही पाहिजे असेल तर घेऊन ये. हा दही आहे आपल्या तिकडे.
हो, दही आपल्याकडे खूप आहे.
डब्यात आहे.
हा ना.
हो.
गुड इव्हिनिंग गाईज. आता संध्याकाळचे 7:45 वाजलेले आहेत. खरं म्हणजे दुपारी जेव्हा म्हणजे थोडं काम होतं, कामं वगैरे करून आल्यानंतर दुपारी आम्हाला मला आणि पप्पांना दुपारी 3 वाजले. तर 3 वाजता आल्यानंतर घरी साहजिकच आहे जेवण वगैरे केलं आणि जेवण केल्यानंतर आम्ही 3:30 3:45 वाजता झोपलो. आणि नंतर मग त्यानंतर मी आता 7:15 वाजता उठले, हातपाय वगैरे धुतलेत. तर आता मी इथे जेवणाची तयारी करते. खरं म्हणजे मी आज घरी जाणार होती, पण खरं म्हणजे ना माझी सर्दी आणि खोकला म्हणजे अजून बोते म्हणजे ना अजून माझ्या अंगामध्ये ना थोडंसं आहे ना हलकं असं मला ताप आहे अजून आणि थोडा अशक्तपणा जाणवतो आहे. तर विचार केला की उद्या संध्याकाळी निघेल. बाकी मी आता दुपारी गोळ्या घेतल्या होत्या, आता संध्याकाळी गोळ्या घेईल आणि प्लस उद्या दुपारी गोळ्या घेऊन आराम करेल, म्हणजे मला उद्या संध्याकाळी व्यवस्थित निघता येईल. तर भाकरी आहेत, तर भाकरींच्या जोडीला भाजी करायची आहे. तर तुम्ही ते बघू शकता, तिथे मटर पनीर मिक्स ही भाजी करायची आहे, म्हणजे मटर पनीरची भाजी करायची आहे. खरं म्हणजे मटर नाही आहे, पनीर आहे. तर मी मटरच्या ऐवजी शिमला मिरची वापरणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा मसाला पप्पांनी आणला होता, हा मसाला पडूनच होता, म्हणून आई बोलली की संध्याकाळी छान मस्त मटर पनीरची मिक्स भाजी कर. तर मटर नाही पण शिमला मिरची त्यामध्ये टाक. तर इथे मी पनीर घेतलेलं आहे. इथे मी शिमला मिरची बारीक अशी चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर कांदा आणि टोमॅटो आणि इथे लसूण. तर मी आधी खलबत्त्यात लसूण टेचून घ्यायचं आहे, पण त्यापूर्वी मला काम करायचं आहे. तर या फ्राय पॅनमध्ये आईने दुपारी जिलेबी तळून काढली होती, तर यामध्ये थोडंसं आईने ऑइल तसंच ठेवलं होतं. आई बोलली की आताच तू संध्याकाळी भाजी कर, मी काय हा फ्राय पॅन नाही घासत. तर आता तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. तर हे जे पनीर आहे, तर मला एक एक पनीर यामध्ये छान मस्त फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्णच पनीर फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मी यामध्ये एक एक करून सर्व पनीर सोडून छान मस्त दोन्ही साईडून हलके असे ब्राऊन करून घेणार आहे. मी यामध्ये पनीर तयार केलं आहे. तर मी गॅस बारीक केला आहे, म्हणजे गॅसवरती मी दोन्ही साईडला छान मस्त असे ब्राऊन कलरचे हे पनीर करून घे, म्हणजे फ्राय करून घे. आता इथे मी खलबत्ता घेतला, या खलबत्त्यामध्ये छान मस्त मी पटापट लसूण टेचून घेते. खरं म्हणजे ना जर एकत्र लसूण जर या खलबत्त्यात टाकलं ते पटापट टेचले नाही जात, म्हणून मी काय करते एक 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 लसूण टाकून छान मस्त खलबत्त्यात हे टेचून घेते.
अरे
काय हे सांग बरं,
हे पेटीवाले
पिगी बँक आहे काय?
पिगमॅन.
हां, मी पटापट लसूण आधी टेचून घेते पटापट. तर इथे मी मटर पनीर मिक्स मसाला कट करून एका बाउलमध्ये ॲड केलेला आहे. आता त्यानंतर इथे मी 1 ग्लास पाणी ॲड करून घेतलेलं आहे. छान मस्त त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे.
तर इथे मी फ्राय पॅन घेतलेला आहे आणि या फ्राय पॅनमध्ये मी पनीर तळून काढला होता. तर त्याच तेलामध्ये मी थोडंसं जिरं ॲड केलेलं आहे, राई म्हणजे मोहरी ॲड केलेली आहे. मोहरी ॲड केल्यानंतर ठेचलेलं लसूण ॲड केलेला आहे आणि ठेचलेलं लसूण ॲड केल्यानंतर छान व्यवस्थित फ्राय करून घेतलेला आहे. त्यानंतर लसूण छान मस्त हलका असा ब्राऊन झालेला आहे. त्यानंतर मी हळद आणि त्यानंतर कांदा टोमॅटो मी एकत्रच ॲड केलेले आहेत, म्हणजे छान मस्त मऊ शिजतील. तुम्ही व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि मिक्स करून घेतल्यानंतर यावरती एक थोडंसं अगदी एक छोटा चमचा मी लाल तिखट ॲड करून घेतलेली आहे आणि लाल तिखट ॲड करून घेतल्यानंतर मी थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. अगदी कांदा शिजेपर्यंत अगदी एक चिमूटभर व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. यामध्ये मी परत शिमला मिरची ॲड करून घेतलेली आहे. शिमला मिरची छान मस्त व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे आणि त्यानंतर मी झाकण ठेवून अगदी 20 मिनटं वाफ दिलेली आहे. आता इथे हे तुम्ही पनीर बघू शकता, मी पनीरसुद्धा अशा पद्धतीने तळून घेतलेले आहेत. तर इथे चांगले 20 मिनटं झालेले आहेत. ही जी शिमला मिरची आहे ही छान मस्त मऊ शिजली पाहिजे म्हणून इथे मी 15 ते 20 मिनटं छान मस्त मंद गॅसवरती वाफ दिलेली आहे. आता इथे आपण जी पेस्ट करून घेतली होती ती मी पेस्ट यामध्ये ॲड केलेली आहे आणि परत त्या बाउलमध्ये थोडंसं पाणी ॲड करून परत छान मस्त फ्रायमध्ये पाणी ॲड करून मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता छान मस्त आपल्याला उकळी आणून द्यायची आहे अगदी 10 मिनटं आणि 10 मिनटामध्ये हा रस्सा हलका असा जाड होतो. तर इथे अशा प्रकारे मी इथे आता उकळी येऊन झालेली आहे, म्हणजे आलेली आहे. आता इथे एक एक करून मी इथे जे पनीर आहे, कारण पनीर तळल्यामुळे ते एकामेकाला चिटकले, त्यामुळे मी वेगवेगळे करून या फ्राय पॅनमध्ये या भाजीमध्ये हे पनीर ॲड केलेले आहेत. आता फक्त 5 मिनिटं आपल्याला उकळी आणून द्यायची आहे, म्हणजे आपल्या इथे मटर पनीर मिक्स भाजी रेडी असेल. तर यामध्ये खरं म्हणजे टोमॅटो प्युरी टाकतात, माझ्याकडे टोमॅटो प्युरी नव्हती म्हणून मी कांदा, टोमॅटो आणि लसणाचा वापर केला आहे. तर इथे अशा पद्धतीने छान मस्त उकळी आलेली आहे आणि ते भाजीसुद्धा छान मस्त तयार झालेली आहे. भाजी खूप छान लागते ही, अगदी झटपट वगैरे मी सुद्धा फर्स्ट टाईम ट्राय केलेली आहे. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या आणि ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती, फुलक्याबरोबर खाऊ शकता. खूप छान मस्त आणि अमेझिंग लागते आणि अगदी झटपट अशी.
पप्पा, कशी झाली भाजी?
छान छान.
छान झाले. तुला भाकरी नको का?
ज्ञानेश, काय कशी झाली भाजी?
झाली आहे.
छान झाली आहे. त्याने पनीर पनीर दोघांनी पनीर पनीर घालून खाल्लेत.
तर पप्पा आणि ज्ञानेश दोघं एकच ताटात जेवतात. ज्ञानेशला आवडतं आजोबांच्या जोडला जेवायला.
तू करे भाकरी घे.
बाकी इथे कार्टून लावलंय.
सारे ढोलकपुर में उधम मची है महाराज। क्या? फौरन सैनिकों को इकट्ठा करो, हमें।